काय मुलांनो, कसे आहात? मी चिंटू, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिली बालभारती भाग 1 मधील action time. व्हिडिओला सुरुवात करूया. उभा रहा. Stand up. खाली बस. Sit down. तुझे डोळे बंद कर. Close your eyes. तुझे डोळे उघड. Open your eyes. टाळी वाजव. Clap clap. पाय जमिनीवर आपट. Tap tap. तुझे डोके दोन्ही बाजूंना हलव. Move your head side to side. Video जर तुम्हाला आवडला तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. आता मी जातो, बाय बाय बाय. आता मी जातो, बाय बाय बाय.